नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत की नागपंचमी का साजरी केली जाते आणि श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी ती का केली जाते आणि यामागे काही पौराणिक कथा आहे का. तक्षक हा महाभारत काळातील प्रसिद्ध नागराजा होता. शृंगी ऋषींच्या शापामुळे तक्षकाने राजा परीक्षिताला चावलं, त्यामुळे परीक्षिताचा मृत्यू झाला होता. परीक्षिताच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जन्मजय हा पृथ्वीवरील सर्व साप मरावे, नष्ट व्हावे यासाठी सर्पयज्ञ करत होता. सर्पयज्ञ सुरू झाल्यावर अनेक सर्प मरायला लागले असताना महाभारतातील अस्तिक ऋषींना ही बातमी समजली, तेव्हा ते जन्मजयाला यज्ञस्थळी भेटायला गेले व त्यांनी सर्पावर दया दाखवण्याचा सल्ला जन्मजयाला दिला व आस्तिक ऋषींच्या सल्ला व विनंतीनं जन्मजयाने सर्पबळीसाठी चालवलेला हा यज्ञ थांबवला आणि त्या क्षणी अनेक नागांचे जीव वाचले व सोबतच तक्षक नागराजाचाही जीव वाचला. तो दिवस होता श्रावण महिन्यातील पाचवा दिवस व याच दिवशी नागांनी अस्तिक ऋषींना वचन दिले की या दिवशी म्हणजे श्रावण महिन्यातील पाचव्या दिवशी जो कोणी नागाची पूजा करेल ना त्याला सर्पदंशाची भीती राहणार नाही. म्हणूनच नागपंचमीला सर्पपूजा करण्याची परंपरा आजही भारतभर आहे आणि हे वचन एक धार्मिक व सांस्कृतिक महत्व आजही राखत आहे. तर ही होती नागपंचमीची पौराणिक कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.